हे घ्या आमच्या मानकर फॅमिलीची पुरणपोळीची थाळी.
अरे वा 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 मंडळी, आज कोणताही सण नाही आहे पण आपल्याला पुण्यामध्ये ही पुरणपोळी खायला मिळते. कटाची आमटी, प- मस्त पुरणपोळी, कुरडई, मस्त भजी, बटाट्याची चटणी. अरे वा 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 वा. इंद्रायणी राईस आहे महत्वाचा म्हणजे हा. नाही नाही अजून पोळी. अहो अजून आताची खायला सुरुवात केली, तुम्ही दिलं एवढं प्रेमाने बनवून, हेच खूप आहे आमच्यासाठी पण.
लागलं तर मागून
हो, नक्की नक्की. आजी इथं बघा, आजी पण आलेले आहेत सांगायला काय पुरणपोळी पाहिजे.
नक्की बघून या. मंडळी, एवढा जिव्हाळा हा आपल्याला क्वचितच पाहायला मिळतो आणि त्या जिव्हाळ्याने बनवलेली पुरणपोळी. आज कुठलाही सण नाही पण मंडळी ही पुरणपोळी अं, आणि बघा कलरला पिवळी पिवळी हळद टाकतं का याच्यामध्ये? जबरदस्त मंडळी, ट्राय करूया. पहा, तो थाळी पाहूनच पोट भरलंय माझं खरं तर. आणि ते कटाची आमटी, वा वा वा. पुरणपोळी हा माझा वि- बचत गटाचं आहे त्यांचं.
हां.
पुरणपोळी माझा विकनेस आहे.
हो.
हम्म.
तर एक्सप्रेस अमोलचं एक्सप्रेशन, इथं आजीचं एक्सप्रेशन.
भजी पण एकदम क्रिस्पी आहेत भजी. खरं आहे, वर्ष अ- अनुभव दांडगा आहे त्यांचा. वर्षानुवर्ष ते बनवल्यामुळे त्यांना एकदम आणि वन टेक बनवतात, अजिबात फाटले नाही पुरणपोळी.
अच्छा.
हम्म. हम्म. सुपर. पुण्यामध्ये आलं, पाचशे भागामध्ये आलं तर नक्की ट्राय करायची ही पुरणपोळी, बेस्ट आहे. आणि त्यांना सपोर्ट करा, ग- मेहनती कुटुंब आहे. व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त ऑर्डर द्या. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण टाटा, बाय, टेक केअर.